नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना 22 ऑगस्टला या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची पूजा, उपासना आणि धार्मिक कार्यांसाठी खूप विशेष मानला जातो. या महिन्यात शिव आणि शक्तीची आराधना केली जाते, त्यामुळे भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. श्रावण हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असल्यामुळे आपण या महिन्यामध्ये जे काही मंत्र जप सेवा करतो तर त्याचा आपल्याला विशेष फळ प्राप्त होत असते. श्रावण महिन्यात सोमवारचे उपवास करणे खूप शुभ मानले जाते. हे उपवास केल्याने भगवान शिवशंकर, माता पार्वती हे प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. तसेच हे व्रत स्त्रियांनी केले तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. श्रावण हा महिना भगवान शंकरांचा आवडता महिना आहे आणि या महिन्यात शंकरांची पूजा केल्याने सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये व्रतासोबतच भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. श्रावण महिन्यामध्ये फक्त एकदा कोणत्याही परिस्थितीत या झाडाला नक्की स्पर्श करून या. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, घरातील गरिबी ही नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची भगवान महादेव पूर्ण करतील. तर असे कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, हा उपाय कोणत्या दिवशी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदर करायचा आहे.
या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी करा. यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आलेले आहेत आणि त्यातील एक सोमवार हा 28 जुलैला झालेला आहे. एकूण 3 सोमवार अजून बाकी आहेत, तर तुम्ही या 3 सोमवारी हा उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला सोमवारच्या दिवशी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, अगदी आपण 100% ते काम पूर्ण होण्यासाठी आपले देत असतो, आपलं काम देखील पूर्ण होण्यासाठी येते, परंतु अचानक अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहतं, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश हे कधीच मिळत नाही आणि म्हणून विशेष तिथीवरती जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतले ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक कार्यामध्ये यश हे मिळत असतं. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने तुमच्या हातातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला एखाद्या ठिकाणी फक्त 500 रुपये खर्च करायचे असतात, पण तिथे गेल्यानंतर अचानक काहीतरी अडचणी येतात आणि तिथे सहज 1000-2000 रुपये आपल्या हातातून खर्च होतात. म्हणजे काय, लक्ष्मी आपल्या हातामध्ये आपल्याकडे स्थिर नाही. प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर असणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून लक्ष्मीला टिकून ठेवण्यासाठी, आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. ते नेहमी आपलं वाईट होण्याचाच प्रयत्न करत असतात आणि असे शत्रू जे असतात तर ते आपल्यावरती गुप्तवार करत असतात. आणि म्हणून असा शत्रुदोष, शत्रुतास नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल तर तुम्ही श्रावण महिन्यात हा उपाय जर केला तर तुमच्या घरातील सर्व वाद विवाद, कटकटी, दोष, अडचणी नष्ट होऊन घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
तसेच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करतो, परंतु प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात, त्यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती त्या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. असेच एक दैवी शक्ती असलेले झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. बेलाच्या झाडाला हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे स्थान आहे. या झाडामध्ये साक्षात महादेव वास करत असतात आणि श्रावण महिन्यामध्ये या झाडामध्ये एक दैवी शक्ती आलेली असते आणि त्यामुळे जर आपण या झाडासंबंधित उपाय जर केला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान शंकराच्या पूजेत बेलाच्या पानांना फार महत्त्व आहे. बेलाचे झाड हे अत्यंत पवित्र आणि त्यांच्या पानांना बिल्वपत्र असं म्हणतात. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून असं म्हटलं जातं की बेलपत्राशिवाय शंकरांची पूजा ही अपूर्ण आहे. बेलाच्या पानांमध्ये जी तीन पानं एकत्र असतात तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचे प्रतीक मानले जाते. आणि बेलाच्या झाडाला तीर्थक्षेत्राचे महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेले आहेत. आणि म्हणून जर आपण श्रावण महिन्यामध्ये फक्त बेलाच्या झाडाचं दर्शन जरी घेतलं तरी आपण पापमुक्त होत असतो. आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण जर बेलाच्या झाडाला जल अर्पण केलं तर प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. आणि या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या झाडाची जर आपण नित्यनेमाने पूजा केली तर वंशवृद्धी होत असते, संततीचे संरक्षण होत असते. इतकं महत्त्व या वृक्षाला दिले जाते. आता ज्या दिवशी आपण हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. प्रदोष काळ हा भगवान महादेवांच्या पूजेचा खूप महत्त्वाचा काळ मानला जातो, त्यामुळे तुम्ही या काळात हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, थोडंसं गाईचं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे.
यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घालायचं आहे, नसेल तर मग तुम्हाला तेल घालायचं आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजेच 7 प्रकारचं धान्य, ज्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ हे आवर्जून असावे. पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. इतर तुमच्याकडे कुठल्या डाळी असतील तर त्या डाळी घ्यायच्या आहेत. असं तुम्हाला 7 प्रकारचं सप्तधान्य जे आहे तर ते एक मूठभर एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर त्या झाडापाशी तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर हे जल दोन्ही हाताने तुम्हाला या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर सप्तधान्य हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. महामृत्युंजय मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. शक्य असेल तर 108 वेळा करा. यानंतर तुम्हाला हे सप्तधान्य आपल्या हातामध्ये ठेवूनच मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे सप्तधान्य तुम्हाला त्या मुळापाशी अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपला डावा हात हा आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि उजव्या हाताचा स्पर्श या झाडाच्या खोडाला करायचा आहे. यानंतर मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. मग तुमची शारीरिक, मानसिक किंवा इतर कुठली इच्छा असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असतील किंवा पैशांच्या अडचणी असतील तर जी इच्छा आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि पुन्हा दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी भगवान महादेवांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करायचा आहे. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये जर आपण बेलाच्या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर भगवान महादेव हे प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. पुराणानुसार असं म्हटलं जातं की संपूर्ण विश्वाची निर्मिती ही बेलपत्रापासूनच झाली आहे. कारण एका काळी माता पार्वतीच्या घामाचा थेंब हा मंदारचल पर्वतावर पडला आणि त्यातून या बेलाच्या झाडाची निर्मिती जी आहे तर ती झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या झाडात अनेक रूपामध्ये राहते, त्यांची सर्व रूपे हे बेलपत्रात राहतात. आणि म्हणून पुराणानुसार असं म्हटलं जातं की त्या झाडाच्या मुळात गिरिजा, खोडांमध्ये माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षियानी आणि पानात पार्वती या रूपात वास करते. आणि बेलाचे पान हे पार्वतीचे प्रतिबिंब असल्याने भगवान शिवशंकरांना बेलाचं पान हे अर्पण केलं जातं. आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये जो व्यक्ती बेलाच्या झाडाची पूजा करतो तर त्या व्यक्ती भगवान महादेव हे प्रसन्न होतात.
आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.